नमस्कार मंडळी, स्वागत आहे फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सध्या फॅशनमध्ये खूपच ट्रेंडमध्ये असलेल्या स्टायलिश आणि रॉयल लुक देणाऱ्या बनारसी अँटिक सिल्क साड्यांचा एक खास कलेक्शन. अशी साडी घातली की नजर कुठेही जाईल, पण थांबेल फक्त तुमच्यावर. चला तर मग सुरू करूया आजचा हा ग्लॅमरस व्हिडिओ. या साड्या बनवलेल्या आहेत बनारसी अँटिक सिल्क या प्रीमियम दर्जाच्या फॅब्रिकपासून. साड्यांवर संपूर्ण जरी विणकाम आहे, तेही सेल्फ आणि सिल्वर झरीमध्ये, जे अगदी नाजूक आणि डोळ्यांना भुरळ घालणारं आहे. प्रत्येक साडीला दिलेला आहे रिच बनारसी पल्लू, जो साडीला एकदम रॉयल आणि ट्रेडिशनल फिनिश देतो. सोबत मिळतो डिझाईन वेविंग ब्लाऊज, जो साडीला परफेक्ट मॅच होतो आणि तुमच्या संपूर्ण लुकला पूर्णता देतो. या साड्या खास करून सण समारंभ, लग्न किंवा कुठल्याही खास प्रसंगांसाठी योग्य आहेत. रंगाची तर विचारूच नका. Royal blue, magenta, parrot green, mustard yellow, purple, teal, peach pink अशा अनेक रिच आणि उठावदार रंगांमध्ये या साड्या उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात स्पेशल गोष्ट म्हणजे प्राईस फक्त 1199. होय, फक्त 1199 रुपयांमध्ये इतकी स्टायलिश आणि प्रीमियम साडी. खरंच सौंदर्य, दर्जा आणि परवडणारी किंमत सगळं काही एकत्र. तुम्हाला यापैकी कोणता रंग सर्वात जास्त आवडला, खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर साड्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फॅशन अँड स्टाईल, जिथे ट्रेंड आणि ट्रेडिशनलला एक नवा लुक मिळतो. पुन्हा भेटूच एका नवीन आणि स्टायलिश कलेक्शनसह. तोपर्यंत स्टायलिश रहा.